नमस्ते, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर S S C C G L tier one exam दोन हजार पंचवीस तर क्विक रिव्हिजन बॅच आज आपलं एक लेक्चर एकोणीसावं. आज आपण टॉपिक पाहणार आहे सिरीज. सिरीज अतिशय महत्त्वाचं टॉपिक का, कारण आपण नेहमीप्रमाणे पाहतो त्या पद्धतीने अॅनॉलॉजी, क्लासिफिकेशन आणि सिरीज हे टॉपिक हाय वेटेजचे आहेत. दहा वर्षामध्ये या टॉपिकवर पंचवीस आणि पंचवीसपेक्षा जास्त प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्यातले दोन टॉपिक आपले कव्हर झालेले आहेत. आज आपला तिसरा टॉपिक आहे आणि याच पद्धतीने आपण पूर्ण Reasoning काय करणार आहोत, कव्हर करणार आहोत. ओके, ठीक आहे. तर सुरुवात करतोय आपण आपल्या Reasoningच्या या सिरीज टॉपिकला. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. ओके, आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हा जो टॉपिक आहे हा सोपा सुद्धा तितकाच आहे. ठीक आहे. तर पहा, या ठिकाणी मी प्रत्येक क्वेश्चनच्या सोबत जेव्हा ए बी सी डीवर क्वेश्चन म्हणजे जी आपली वर्णमाला आहे असं आपण म्हणू शकतो अल्फाबेट इंग्लिशमधले, तर ते लिहून घेतलेले आहेत. हे तुम्हाला लागणार आहेत. तुम्ही सुद्धा जर तुमच्या पेपरवर हे स्पीडने काढले आणि जर तुम्ही हा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा प्रयत्न केला तर मला वाटतं ते जास्त बेटर राहील, ना की तुम्हाला ती पूर्ण सिरीज लक्षात ठेवायची, कारण या टॉपिकसाठी सिरीज पूर्ण लक्षात ठेवून फायदा नाहीये. कितीने पुढे ग्रो झालो आपण हे आपल्याला त्या ठिकाणी काय करायचंय, डिकोड करायचंय. ओके, ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला या टॉपिकवर कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात ते आपण पाहणार आहे. एक एक करून दोन हजार चोवीसचे आपण सगळे बऱ्यापैकी सगळ्या पार्ट आपण या ठिकाणी काय करणार आहे, कव्हर करणार आहे. पहिल्या प्रश्नाला सुरुवात करतोय. तर पहा, या ठिकाणी काय दिले तुम्हाला, एक चारचा ग्रुप दिलाय आणि तुम्हाला सांगितलंय पाचवा ग्रुप तुम्ही शोधायचा आहे. आता हा ग्रुप शोधत असताना मला काय करायचं आहे, तर पहा, माझं इथलं पहिलं लेटर, ह्या ठिकाणचं पहिलं, या ठिकाणचं पहिलं आणि या ठिकाणचं पहिलं, यांच्या सोबत मला काय करायचं, कंपॅरिझन करायचं. आणि हे कंपॅरिझन केल्यानंतर मला कळणार आहे का नक्की माझा जो शब्द आहे किंवा जो वर्ड मला शोधायचा आहे त्यातलं पहिलं लेटर कोणतं येणार आहे. ओके, ठीक आहे. आता जर मी या ठिकाणी पाहिलं तर माझं पहिलं लेटर एफ आहे, इथं आय, इथं एल आहे आणि इथं ओ आहे. ठीक आहे. आता जर मी ठरवलं का मला पहिलं लेटर नक्की कसं ग्रो झालेलं आहे, तर एफ पासून आयकडे जाताना पहा, एफ पासून आयकडे जाताना मी कितीनी ग्रो झालो, आय पासून एल कडे जाताना मी कितीनी ग्रो झालो. पहा, एफ या ठिकाणी तुम्हाला एफ लेटर दिसतंय, एफ पासून मला आयकडे जायचंय, एफ पासून आय पहा, एफ सोडून द्या, जे एच आय म्हणजे तिसरं लेटर आहे तो तो लेटर सोडून. ओके, म्हणजे इथं मी प्लस तीनने काय केलेली, वाढ केलेली. त्यानंतर इथून जे पासून एल पर्यंत पहा one two three, okay, plus तीन, अरे वा, प्लस तीन. त्यानंतर जर इथं पाहिलं मी <clears throat> तर पहा एल पासून ओ पर्यंत, एल पासून ओ पर्यंत इथं आलो मी तिसऱ्याकडं, एल ओ, ओके डन, तिसरं आहे. आणि ओ नंतर तिसरं वन टू थ्री आर, म्हणजे माझ्या लेटरची सुरुवात ही आर पासून झालेली असणार. हे फायनल झालं. म्हणजे प्लस थ्रीने मी काय करतोय, इथून पण मी प्लस तीनने काय जाणार आहे, वाढत जाणार आहे. आलं लक्षात? आता मी दुसऱ्यासोबत कम्पेअर करतो, एच पासून जे पर्यंत मी कसा आलो. ओके, एच पासून जे, एच पासून जे जर इथं पाहिलं तर एच एक लेटर सोडून दुसरं लेटर आहे, दोन नंबरचं आहे, म्हणजे एच सोडून जे मी प्लस दोनने इथं आलेलो आहे, प्लस दोनने आलोय. म्हणजे आता मला इथलं दुसरं लेटर, आता मला बाकी कम्पेअर करायची गरज नाही कारण इथं सिक्वेन्स आहे तो फिक्स आहे, हे लक्षात ठेवा. ओके, कारण इथून इथं जर मी दोनने आलोय तर पहा याच्यात <clears throat> तरी पण एकदा चेक करून पाहायचं, कधी कधी काय होतं एखाद दोन्ही ती वाढ झालेली असते. जे पासून मी या एल पर्यंत किती आहे पहा, जे पासून एल, जे पासून एल म्हणजे दुसरं, म्हणजे प्लस दोन्हीच काय झालेली आहे, वाढ झालेली आहे. या ठिकाणी पासून इथपर्यंत जर पाहिलं, पुन्हा आपण एक फक्त चेक करूया. त्यानंतर जे पहा एल पासून एन, एल पासून एन म्हणजे दोन नंबरचाच लेटर आहे, म्हणजे प्लस दोनने मी इथं आलो. आता मला एन पासून दोन नंबरचा, एन पासून दोन म्हणजे पहिलं ओ आणि नंतर कोण आहे पी, म्हणजे माझं दुसरं लेटर असणार आहे P. Okay, R P R P इथं कुठं नाहीये, म्हणजे हे दोन माझे ऑप्शन काय झाले, कट झाले. आता मला तिसरा ऑप्शन ठरवायचा आहे फक्त, कारण मला चौथ्या ऑप्शनची काही गरज नाहीये. इथं जर पाहिलं तर व्ही पासून एस पर्यंत मी कितीने आलो, इथं व्ही आहे आणि इथे एस आहे, म्हणजे एक दोन तीन रिव्हर्स आलो मी तीनने, म्हणजे इथून इथे जात असताना मी मायनस तीनने गेलेलो. ओके, कितीने गेलो, मायनस थ्री. या ठिकाणी राईट करून घेतो मी. ओके ठीक आहे. आता या ठिकाणी पासून एस पासून, ह्या एस पासून पी कडे जाताना मी कितीने गेलो, एस पासून पी पहिलं दुसरं आणि तिसरं, पुन्हा मी कितीने आलोय मायनस थ्रीने. पी पासून एम कडे जाताना मायनस थ्रीच असणार आहे, पहिलं दुसरं आणि तिसरं, पहा मायनस थ्री रिव्हर्स आलो म्हणून. आणि एम पासून मला minus three, M one two three म्हणजे कोण आलेला आहे माझा जे, मायनस थ्री जेव्हा मी जातो तेव्हा मला कोण येतो जे, म्हणजे माझा पहिला क्रमांकाचा ऑप्शन जो आहे तो काय बरोबर आहे. या पद्धतीने मी काय केलं, पहिला दुसऱ्या आणि तिसऱ्या लेटरमध्ये काय केलं, सिक्वेन्स लावला. आता पहिल्या दोन मध्ये जो सिक्वेन्स असतो जनरली तोच पुढे सिक्वेन्स काय होतो कंटिन्यू होत असतो, त्यामुळे प्रत्येकासोबतच सिक्वेन्स लावून पाहिजे अशी काही गरज नाही. ओके ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला आता क्वेश्चन विचारला गेलाय. आता इथं जर पाहिलं तर मिडलचा नंबर आहे, काही टेन्शन नाही घ्यायचं, सेम त्याच पद्धतीने तुम्हाला जायचंय. ओ पासून तुम्हाला पहिलं लेटर कम्पेअर करायचंय, ओ पासून एन. ओके, एन ओ पासून एन जर तुम्ही पाहिलं तर ओ पासून एन कडं म्हणजे ओ एन म्हणजे एकनी तुम्ही रिव्हर्स आलात, पहा रिव्हर्स मागे घेतली तुमची गाडी, तुम्ही मागे घेतली मायनस वननी. ओके ठीक आहे. एन पासून जर मी मायनस इथं मी एम लिहिला, मायनस वनने जर मी इथं आलो आणि मी कोण लिहिला एम जर लिहिला तर एम नंतर परत मायनस मला एन यायला पाहिजे नव्हतं, एम आणि एम नंतर कोण यायला पाहिजे एल. एल नी सुरुवात झालेली पहा पुढच्याची, म्हणजे इथलं मायनस वननी पहिलं चालू होणार एलच आहे, म्हणजे माझा सिक्वेन्स काय बरोबर आहे, माझी सुरुवात एम नी झालेली आहे, म्हणजे माझा हा ऑप्शन कट झालेला आहे. या तिघांमध्ये आता मला कम्पेअर करायचं आहे. आता त्यातला माझं पहा दुसरा एन एन आणि एन हे पण फिक्स आहे, म्हणजे माझा दुसरा ऑप्शन मला चेक करायची गरज नाहीये, हे लक्षात ठेवा. अशाही पद्धतीने तुम्हाला डोकं लावायचं आहे थोडंसं. मग आता मला तिसरा ऑप्शन चेक करायचा आहे का एम एन क्यू आणि एम एन क्यू इथं पण आहे आणि टी आहे, मग ह्या दोघांपैकी माझा नक्की कोणता ऑप्शन आहे, क्यू आहे का हा क्यू आहे का टी आहे. ओके, मग मी डायरेक्ट तिसऱ्यामध्ये कम्पेअर करायला सुरुवात केली, दुसऱ्यात मी कम्पेअर केलं नाही कारण माझी सुरुवात एम ने हे फायनल झालं का हा नाहीये, आणि ह्या तिघांमध्ये पण एन सेकंडला आहे म्हणजे एन सेकंडलाच असणार आहे. आता मी थर्ड लेटरमध्ये फक्त कम्पॅरिझन करतो, याचा थर्ड ओ आहे आणि याचा थर्ड पी आहे. ओ आणि पी म्हणजे प्लस वन नी पुढे आले. ओके, म्हणजे इथून इथे जाताना तुम्ही जर प्लस वन करताय तर इथून इथे तिसरं माझं लेटर म्हणजे इथे एन असणार हे फायनल आहे. आता इथून जर तुम्ही आलाय पी, पी पासून प्लस वन क्यू म्हणजे माझी तिसरं लेटर कोणतं आहे क्यू, क्यू इथे पण आहे आणि क्यू इथे पण आहे, म्हणजे आता मला चौथ्यामध्ये सुद्धा कम्पेअर करावं लागणार आहे. ओके, म्हणजे माझा हा ऑप्शन कट झाला. आता टी आणि पी मध्ये पहा इथला आर पासून एस पर्यंत जायचंय, आर पासून एस लगेच दुसरं आहे, म्हणजे एस नंतर कोण यायला पाहिजे नव्हता, एस नंतर कोण यायला पाहिजे, टी यायला पाहिजे, म्हणजे माझं तिसरं लेटर टी आहे, म्हणजे या पद्धतीने माझा ऑप्शन क्रमांक कोणता आहे पहिला. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला काय करायचंय कम्पॅरिझन करायचं आहे. आलो आपण तिसऱ्या क्वेश्चनकडे. काय दिलंय पहा, in the following series only one letter cluster in is incorrect. यातला एक ग्रुप काय दिलाय इनकरेक्ट दिलाय, select the incorrect letter cluster. तर त्यातला इनकरेक्ट जो क्लस्टर आहे, ग्रुप आहे, तो कोणता आहे हे आपल्याला काय करायचं, डिकोड करायचं आहे. ठीक आहे, मग आपण <clears throat> शोधूया नक्की त्यांच्यात सिक्वेन्स कसा आहे. याचं पहिलं लेटर झेड आहे, याचं एस आहे, याचं एल आहे. ओके, मग कितीने वाढ झालेली आहे बघूया आपण. झेड आणि एस, झेड जर तुम्ही पाहिलं तर इथे आणि एस इथे. ओके, या ठिकाणी झेड आहे, या ठिकाणी एस आहे. मग एस किती लेटर आहे? पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं आणि सातवं. म्हणजे मायनस आला तुम्ही इथून इथे मायनस किती आलात? मायनस सेव्हन आला. ओके, एस पासून एल कडे जाताना कितीने रिव्हर्स येताय तुम्ही? एस पासून एल म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा, पुन्हा मायनस सेव्हन आला. ओके, म्हणजे इथून इथे पण किती आहे? Minus seven. आता एल पासून ई कडे जाताना एल पासून ई, पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं आणि सातवं, बरोबर आहे. म्हणजे इथं पण तुम्ही मायनस सेव्हन आलात. इथून इथं एस कडे जाताना एक्स पा, परत पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं आणि सातवं, सातवं एक्स आहे, बरोबर आहे. म्हणजे इथं सुद्धा किती? मायनस सेव्हन. म्हणजे या ठिकाणी पहा मी काय केलं, आता या ठिकाणी एक लक्ष ठेवायचंय तुम्हाला का त्या लेटर पासून पुढे जायचं असेल तर ते लेटर सोडून ते कितवं लेटर आहे, पुढे लिहिलेलं कितवं लेटर हे तुम्हाला पाहायचंय त्या ठिकाणी, म्हणजे ते सोडून द्यायचं हे लक्षात ठेवत चला. आता आपण कम्पेअर करणार आहे दुसऱ्यामध्ये. ओके, मग एक्स पासून ई क्यू कितवं आहे हे मला पाहायचंय. एक्स पासून क्यू, एक्स पासून क्यू, इथं एक्स आहे, इथं क्यू आहे, म्हणजे पहिलं पहा, पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं आणि पुन्हा सातवं, म्हणजे इथं किती आला? पुन्हा मायनस किती दिलाय? सेव्हन. आणि क्यू पासून के, क्यू पासून के, क्यूला मी सोडून देणार आता, हे लक्षात ठेवत चला. पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं आणि सातवं. सातवं जे यायला पाहिजे होतं तिथं तर के दिलंय, बरोबर आहे. म्हणजे इथं काय आलंय? मायनस सिक्स आलेलं आहे. मग आपण चेक करूया का इथून इथे कितवं आहे हे. समजा आपण जर के ला कन्सिडर केलं तर सी कितवं लेटर येते. पहा, केला जर आपण कन्सिडर केलं तर सी कितवं येते. नक्की हा ग्रुप चुकीचा आहे का हा ग्रुप चुकीचा आहे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. ओके, ठीक आहे. म्हणजे आपण इथपासून इथपर्यंत बरोबर आलो, सॉरी पहा इथून इथे आपण काय घेतलंय, इथून इथे बरोबर घेतलंय मायनस क्यू. इथून इथे जाताना मायनस क्यू येत नाही, मायनस काय येतोय? सिक्स येतोय. मग आपण केला जर कन्सिडर केलं तर के पासून सी कडे जाताना किती लेटर येते सी बघूया आपण. पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं लेटर येते, म्हणजे सी आठवं आहे. तसं नाही, सातवं यायला पाहिजे नव्हतं. म्हणजे जेला जर मी कन्सिडर केलं तर जे पासून के किती आहे? सातवं आहे. ओके, आणि सी पासून जर व्ही पर्यंत जर पाहायचं ठरलं, सी पासून व्ही, पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं आणि सातवं, सातवं परत व्ही येतोय. म्हणजे इथून इथं सात आहे, इथून इथं सात नाही येते, कारण याला आपण काय केलंय चुकीचं, सॉरी केच्या जागी, सॉरी जेच्या जागी काय लिहिलेलं आहे, के लिहिलं आहे, म्हणजे एल के आय हा ऑप्शन काय या ठिकाणी चुकीचा आहे. या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन काय करायचा होता, सॉल्व्ह करायचा होता. का नक्की जो पॅटर्न आहे तो कुठं डिस्कनेक्ट होतो हे तुम्हाला काय करायचं होतं, डिकोड करायचं होतं. आता जर इथं पाहिलं तर सेम पॅटर्ननी परत तुम्हाला प्रश्न दिलाय पहा, का हे इथे एक ग्रुप दिलाय, इथे एक ग्रुप दिलाय, इथे एक ग्रुप आहे, इथे एक ग्रुप आहे, आणि तुम्हाला तुम्हाला मिडलचा ग्रुप काय करायचा आहे शोधायचा आहे. मला वाटतं या टाईपने आपण आता शोधलेला आहे, याच पॅटर्ननी तुम्हाला जायचंय. फक्त कम्पेअर करताना सुरुवातीला काय करायचंय, पहिल्या लेटरमध्ये कम्पेअर करायचंय. आता जर तुम्ही इथं पाहिलं तर सगळ्यांची सुरुवात कुठून झालेली आहे, जी पासून झाली, जी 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 आणि जी. म्हणजे ऑब्व्हियसली एक तर फायनल झाले, मला पहिलं लेटर कम्पेअर करायची गरज नाहीये, मी डायरेक्ट दुसऱ्यापासून सुरुवात करणार आहे. का, कारण दुसरं बदल आहे. आता शेवट जर पाहिलं तर एम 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 आणि एम आहे, म्हणजे मला पहिलं पहिल्यात आणि तीस चौथ्यात काहीच करायचं नाही, मला फक्त दुसरे चेक करून पाहिजे. म्हणजे मी इथं क्यू आणि इथं आर आहे, क्यू कडं क्यू पासून आर कडे जाताना क्यू पासून आर कडे जाताना लगेच पहिलंच आहे. ओके, म्हणजे इथं आर पासून पहिलं लगेच कोण असणार आहे, एस, म्हणजे जी एस पासून सुरुवात आहे. म्हणजे माझं आता रेसमध्ये हे दोन तर कट झाले, आता हे दोनच राहिले, जी एस. ओके, आता मी तिसऱ्याकडे जाणार आहे. तिसरा जे पासून एम पर्यंत, जे पासून एम पर्यंत कसं आहे पा, जे पासून एम कितवं लेटर आहे पा, जे आणि इथे एम आहे, एम कितवं लेटर आहे जे पासून, पहिलं दुसरं आणि तिसरं लेटर आहे. ओके, म्हणजे एम पासून आता मला तिसरं लेटर घ्यायचं आहे, पहिलं दुसरं आणि तिसरं पी. माझं तिसरं लेटर कोणतं येते, पी येते. म्हणजे माझा हा ऑप्शन करेक्ट आहे, कारण इथं त्यांनी काय घेतलाय, क्यू घेतलाय. या पद्धतीने मला हा क्वेश्चन काय करायचा, डिकोड करायचा होता. तर या पद्धतीने मी तो काय केलेला आहे, डिकोड केलेला आहे. ओके, आता थोडासा पॅटर्न बदलतोय पा. काय पॅटर्न दिलाय या ठिकाणी, जर तुम्ही पाहिले तर इथं <clears throat> एक पॅटर्न दिलाय आणि ह्या पॅटर्नमध्ये कोणते लेटर बसतील असं तुम्हाला विचारलं गेले. तसं पाहायला गेलं तर काहीही बसू शकतं, पण आता एक लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही हे लेटर इथं पुट करता तुम्हाला एक पॅटर्न मिळतो आणि तो पॅटर्न रिपीट झालेला असतो, मग तो पॅटर्न तुम्हाला डिकोड करायचा आहे. आता जर तुम्ही इथं पाहिलं तर साधारण झेड नंतर कोण आलेला आहे, ए आलेला आहे. ओके, लेटर किती आहेत, एक दोन पाच, तसे हा पण रिकामा धरलं तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा, म्हणजे बारा आहेत, म्हणजे सहा आणि सहा असे दोन ग्रुप पडणार या ठिकाणी. तर जो पॅटर्न काय होणार आहे, रिपीट होणार आहे. आता जर सहा नंतर गॅप पडणार आहे तर मी आधी काय करतो, पहिलं दुसरं तिसरं चौथं पाचवं सहावं, म्हणजे इथं मी काय एक लाईन दिली, इथं जो ग्रुप येणार आहे तोच ग्रुप इथे येणार. मग आता आपल्याला असे नंबर किंवा असे लेटर इथं पुट करायचे का सेम ग्रुप तयार झाले पाहिजे. आता जर तुम्ही इथं पाहिलं तर सुरुवात याची झेडनी झालेली आहे, याची सुरुवात झेड पा, ह्या ग्रुपची सुरुवात कुठून झाली, झेडनी, पण ह्या ग्रुपची झेडनी झाली का नाही, म्हणजे मला एक तर फायनल करावं लागेल का मला याची सुरुवात सुद्धा कशाने करायची आहे, झेडनीच करायची आहे. ओके, थोडंसं बदलूया आपण. याची सुरुवात जर मी झेडनी केली तर इथं पण मला काय पा, इथं जर झेडनी सुरुवात आहे आणि झेड नंतर लगेच झेड येतोय तर मी इथं झेड लिहिला. ओके, ठीक आहे. आता Z Z A Z Z A हे तर फायनल झालं. इथं पा, आता मी इथं कोणतं लेटर लिहू, हा सगळ्यात इम्पॉर्टंट विषय. आता <clears throat> जर तुम्ही इथं पाहिलं तर झेड नंतर इथं साधारण कोण लिहिलेलं आहे, ए लिहिलेला आहे. समजा जर मी इथे पुन्हा ए लिहिला, आता पहा इथं झेड ए, इथं समजा मी ए लिहिला तर याचा एंड पण मला कशाने करावं लागेल, ए नेच करावं लागेल. ओके, म्हणजे ए आणि ए, ए सगळ्या शेवटी कुठे कुठे आलेला आहे पहा, ए इथे आलेला आहे, ए इथे आलेला आहे. ओके, त्यानंतर इथं मला पहिल्यांदा झेड लिहायचं होतं. ओके, झेड आलाय. त्यानंतर ए या ठिकाणी काय लिहू मी, पहा जर मी या ठिकाणी झेड डबल झाला, इथं झेड बरोबर आलाय, Z Z A Z Z A म्हणजे हा पॅटर्न संपलेला आहे. ओके, त्यानंतर झेड सुरुवात दोन इंची झेडने इथं नाहीये, सुरुवात दोन इंची झेडने इथं नाहीये, हे पण कट आहे, हे पण कट आहे. आणि इथं जर तुम्ही पाहिलं तर झेड झेड ए आलाय, झेड झेड ए आलाय, झेड झेड ए म्हणजे हा पॅटर्न यायला पाहिजे नव्हता, हा पॅटर्न येत नाहीये. म्हणजे साधारण मला हे लिहायचंय, म्हणजे ऑब्व्हियसली आता मला इथं झेड लिहायला पाहिजे, इथं मला झेड लिहायला पाहिजे. म्हणजे जर तुम्ही पॅटर्न पाहिला आता पहा, double Z A double Z A double Z A डबल झेड ए हा पॅटर्न काय झाला, डिझाईन झालेला आहे या पद्धतीने. आणि या पद्धतीने सेम पॅटर्न पलीकडे काय झालेला आहे, डिझाईन झाला आहे आणि या पद्धतीने तुम्हाला याचं उत्तर मिळालेलं आहे. आले लक्षात? म्हणजे हे पहिले दोन ऑप्शन तर म्हणजे डायरेक्टच कट होत होते, कारण जर मी सहा सहाचे दोन पार्ट करतोय तर सुरुवात याची झेडने झाली म्हणजे याची पण झेडनेच व्हायला पाहिजे होते आणि इथंच डबल झेड झाल्यामुळं ऑप्शन माझ्याकडे हे दोन शिल्लक राहिले. आणि त्यानंतर इथं जर पाहिलं तर मी झेड झेड ए येतोय, इथं झेड झेड ए येतोय, म्हणजे हा ऑप्शन कट झाला आणि ऑप्शन क्रमांक तीन काय झालेला आहे, तुमचा आन्सर करेक्ट आलेला आहे. जाऊया आपण क्वेश्चन नंबर सिक्स कडे. काय दिलंय क्वेश्चन सिक्स? सेम पॅटर्न मी तुम्हाला सांगितले का इथे जेव्हा तुम्ही लिहिणार आहात तेव्हा पुन्हा सिक्वेन्स काय होणार आहे, डबल होणार आहे. आता <clears throat> इथं जर पाहिलं तर सिक्वेन्स डबल लेटर बघूया आपण किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, सोळा आहे, म्हणजे आठ आठ. ओके, पण आता जर तुम्ही इथं पाहिलं तर साधारण इथं बी नी सुरुवात झाली, इथं जर पाहिलं तर पुन्हा बी आहे, म्हणजे साधारण मी इथं जर काट मारली तर इथं परत बी आलेलं आहे. म्हणजे साधारण मी इथं जर काट मारली तर इथं डी पण आहे, बी नंतर तीन नंबरचं लेटर डी आहे, म्हणजे बी सोडून एक डी येतोय, बी सोडून एक डी येतोय. ओके, इथं पहा बी सोडून एक डी आहे, इथे पण बी सोडून एक डी आहे, म्हणजे ऑब्व्हियसली इथं सुद्धा बी सोडून एक कोण पाहिजे, डी पाहिजे. म्हणजे या ठिकाणी मी काय भरून घेतला, डी घेतला. ओके, इथं बी सोडून डी आहे आणि चारचे ग्रुप होत आहेत, म्हणजे इथं एक दोन, इथं मी एंड केला. सुरुवात बी नाही आहे म्हणून मी इथं बी लिहिला. ओके, मला किती लेटर भरायचे होते, एक दोन तीन आणि चार, चार लेटर भरायचे होते. त्यापैकी दुसरं आणि तिसरं बी डी आहे, दुसरं आणि तिसरं बी डी आहे, बी डी इथं आहे, म्हणजे हे ऑप्शन कट झाले. दुसरं आणि तिसरं काय म्हणतोय मी, इथं मी बी लिहिला, इथं डी लिहिला, माझी पहिली रिकामी जागा आणि शेवटची रिकामी जागा दोन्ही रिकामीच आहे, म्हणून मी इथे मिडलचे दोन घेतले बी डी. ओके, सुरुवात सी ने झाली, हे पण फायनल आहे आता, म्हणजे इथं सी येणार आहे, हे पण फायनल आहे का, कारण दोन जे माझे ऑप्शन आहेत त्याच्यात सुरुवात सी ने झालेली आहे, म्हणजे मला फक्त चौथं लेटर पाहायचं आहे नक्की कोणतं करेक्ट आहे. चौथं माझं इथं कोण आलेलं आहे पहा, आधीच्या प्रश्नामध्ये जर तुम्ही पाहिलं तर दोन ग्रुप होत होते, इथं पाहिलं तर चार ग्रुप होते. आणि हे कशावरनं मी डिसाईड केलं होतं तर सुरुवात नक्की कुठून होते आणि किती लेटर आहेत त्याच्यात. मी सुरुवातीला आठ आठचे दोन दोन पार्ट करायला गेलो होतो, पण बी डबल झाल्यामुळे मला इथे दिसलंय का सुरुवात बी ने, इथं पण बी येतोय, म्हणजे मी इथं काट मारली, परत बी आहे म्हणून मी इथं काट मारली. मला कळलं का सोळाचे चार चार ग्रुप होत आहेत, बी नंतर एक डी येतो, बी नंतर डी येतो, इथं पण बी डी आहे, इथं पण बी डी आहे, म्हणून इथं बी डी यायलाच पाहिजे. या पद्धतीने मी इथं डी घेतला. सुरुवात बी ने झालेली आहे प्रत्येक ग्रुपची, म्हणून मी इथं बी लिहिला, म्हणून बी डी मला मिडलला दोन मिळाले. सी सोबत मी पहिल्या लेटरला कम्पेअर डायरेक्ट इथं सी ठेवण्याचं रिझन, कारण जे मला दोन बी डी मिळाले त्यांची सुरुवात दोघांची सी ने म्हणून सी. मग राहिला ऑप्शन ओ आणि पी मध्ये, तर ओ आणि पी मध्ये नक्की मला आता इथं कोणतं लेटर भरायचंय, तर मी त्याच्यासाठी काय करणार आहे, इथे लेटर भरण्यासाठी मला ही जी जागा ही कोणानंतर आलेली आहे, बी नंतर आलेली. मग आता बी नंतर जे सगळे लेटर मला काय करायचे, कोणत्या सिक्वेन्सनी वाढत चालले हे फक्त चेक करायचे. बी नंतर पहिला सी, सी नंतर कोणाला जी आला, सी नंतर जर जी येत असेल, इथं सी आहे आणि इथं जी आहे, पहिलं दुसरं तिसरं आणि चौथं, म्हणजे प्लस चारने मी पुढे आलो. जर जी पासून मी के कडे जात असेल, पहिलं दुसरं तिसरं आणि चौथं, म्हणजे के इकडे आलो मी चारने, मग के पासून मला चारने पुढे जायचे आता, ओके, एक दोन तीन आणि चार, चारला मला ओ मिळतोय म्हणजे माझा पर्याय क्रमांक दोन आहे. आलं लक्षात? तर या पद्धतीने मला इथं कोणतं लेटर आहे हे काय केलं झालंय, मला डिकोड झालेलं आहे. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन काय करायचा होता, सॉल्व्ह करायचा होता. आता इथे जर पाहिलं तर दोन इथं जे आहेत संख्या नंबर कोणते आहेत हे आपल्याला डिकोड करायचं आहे. इथं सिक्स्टी वन आहे, इथं सेव्हन्टी थ्री आहे, सेव्हन्टी नाईन आहे, एटी थ्री, एटी नाईन. आता जर तुम्हाला प्राईम नंबरचा सिक्वेन्स माहित असेल तर तुम्हाला दिसेल की हे सगळे नंबर आहेत हे सिक्वेन्सली प्राईम नंबर आहेत. काय आहेत? प्राईम नंबरचा ग्रुप आहे. आता त्याच्यासाठी काय करा, एक पासून शंभर पर्यंतचे सगळे प्राईम नंबर आहेत ना सिक्वेन्सली पाठ करा, कारण त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. त्याच्या मागेही एकदा आपण असा क्वेश्चन पाहिलेला आहे का प्राईम नंबरचा सिक्वेन्स तुम्हाला दिसतोय. ओके, ठीक आहे. मग आता जर इथं प्राईम नंबरचा सिक्वेन्स आहे, इथं जर पाहिलं तर पहा एटी थ्री नंतर एटी नाईनच आहे, सेव्हन्टी नाईन नंतर एटी थ्री आहे, सेव्हन्टी थ्री नंतर सेव्हन्टी, हे सिक्वेन्सली आहेत, कॉन्झिक्युटिव्ह आहेत, एका मागोमाग येणार आहे. मग एकसष्ट नंतर येणारा प्राईम कोणता आहे? आता जर इथं पाहिलं तर हा प्राईमचा सिरीज येत नाहीये कारण सिक्स्टी नाईन आला, हे प्राईम येत नाहीये कारण सिक्स्टी फाय आलाय, <clears throat> हे पण प्राईम येत नाहीये कारण सिक्स्टी थ्री आला. पहा सेवन सिक्स्टी सेवन आणि सेव्हन्टी वन ह्या जर दोन जागा मी या ठिकाणी भरल्या तर मला वाटतं हे सिक्वेन्सली काय होतात, प्राईम नंबर काय होतात, तयार होत आहेत. म्हणजे हे का कट झाले हे पण तुमच्या लक्षात आलं आणि हे का बरोबर आहे हे पण तुमच्या लक्षात आलेलं आहे. यासाठी तुम्हाला प्राईमची सिरीज काय पाहिजे, पाठ पाहिजे. ओके, आले लक्षात? ठीक आहे, जाऊया आपण नेक्स्ट पुढच्या क्वेश्चनकडे. आता पुढचा क्वेश्चन सॉल्व्ह करत असताना काय दिसतंय तुम्हाला इथं, बत्तीस आणि चार छत्तीस, छत्तीस आणि आठ अठ्ठा चव्वेचाळीस, चव्वेचाळीस आणि बारा छप्पन्न, छप्पन्न आणि चोवीस का किती नाही, चोवीस नाही सोळा, छप्पन्न बहात्तर सोळा, बरोबर आहे. म्हणजे आता जर तुम्ही पाहिलं तर चार डबल म्हणजे इथं चारने वाढले तर इथं आठने, तर इथं बाराने, तर सोळाने. आता वाढ किती होईल, वीसने, संपला विषय, चारने वाढ होते, बहात्तर आणि ब्याण्णव, म्हणजे पहिला ऑप्शन क्रमांक किती आला माझा दोन. सिम्पल होतं. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला काय करायचंय हे डिकोड करायचंय. त्यानंतर आलो आपण question number nine. Question number nine काय दिसतोय तुम्हाला इथं पहा, एटी वन पासून सिक्स्टी फाय पर्यंत, एटी वन पासून सिक्स्टी फाय पर्यंत, सिक्स्टी फाय फिफ्टी रिव्हर्स चालू आहे आपण. ओके, म्हणजे इथं जर पाहिलं तर रिव्हर्स कितीने घेतले तुम्ही, <clears throat> sixty five म्हणजे इथं सत्तर म्हणजे पाच आणि ऐंशी म्हणजे सोळाने रिव्हर्स आले तुम्ही. कितीने रिव्हर्स आले तुम्ही, सोळाने रिव्हर्स आले. ओके, इथं जर पाहिलं तर पंधराने रिव्हर्स आहे. ओके, ठीक आहे, इथून पण सोळाने रिव्हर्स आहे, बरोबर, पंधरा ऐंशी एक्क्याऐंशी. ओके, इथं पाहिलं तर पंधराने रिव्हर्स आहे. इथून इथे किती आहेत हे माहीत नाही, पण इथून इथे परत नंबर माहीत नसल्यामुळे हा पण रिव्हर्स माहीत नाही. पण इथून इथं जर पाहिलं तुम्ही तर हा इथला गॅप आहे, हा इथला गॅप आहे, इथला माहीत नाही, इथला माहीत नाही, आणि इथला जर पाहिला तुम्ही तर तेवीस पासून अकरा पर्यंत हा जर गॅप पाहिला तुम्ही तर तेवीस पासून ते नऊ, नऊ आणि तीन बारा, हा बाराचा गॅप आहे. म्हणजे ऑब्व्हियसली इथं कितीचा असणार आहे, चौदा, आणि इथं कोणता असणार आहे तेरा. ओके, आलं लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला इथून इथे पंधरा तुम्ही मायनस केले तर इथून इथे तुम्हाला चौदा मायनस करायचे. ओके, चौदा जर मी पन्नासमधून मायनस केले तर पन्नासमधनं दहा गेले तर चाळीस राहतात, चाळीसमधनं चौदा गेले तर छत्तीस राहतात, म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आहे छत्तीस. तर या पद्धतीने मला हा क्वेश्चन काय करता आला, सॉल्व्ह करता आलेला आहे. आले लक्षात, समजले. त्यानंतर आलो मी नेक्स्ट क्वेश्चन नंबर टेन. आता <clears throat> पहा काही क्वेश्चन आपण पाहिले का जिथं फक्त लेटर होते, ग्रुप होते. आता काही लेटर काही क्वेश्चन असे पाहिले का जिथं फक्त संख्या नंबर होते, आणि आता काही क्वेश्चन असे आहेत का जिथं नंबर आणि लेटर हे दोघंही काय आलेले आहेत, सोबत आले. मग सुरुवातीला आपण नंबरमध्ये कम्पेअर करू का, कारण नंबर साधारण सोपे वाटतात कम्पेअर करायला ॲज लेटरपेक्षा. इथं चौऱ्याऐंशी, इथं ऐंशी, इथं शहात्तर, इथं बहात्तर, म्हणजे जर तुम्ही पाहिले तर इथं मायनस फोर आहे, परत इथं मायनस फोर आहे आणि पुन्हा इथं मायनस फोर आहे, म्हणजे याच्यानंतर येणारा तो नंबर आहे तो सिक्स्टी एट असणार आहे, कारण मायनस काय असणार आहे तो फोर असणार आहे. मग सिक्स्टी एट तुम्हाला इथं कुठं दिसतोय, इथं दिसतोय, अजून कुठं दिसतोय, इथं नाही दिसत, इथं पण नाही, म्हणजे मला लेटर कम्पेअर करायची गरज सुद्धा नाही पडली. या पद्धतीने मला डायरेक्ट ऑप्शन सॉरी ऑप्शन क्रमांक काय मिळालेला आहे दोन या ठिकाणी मिळालेला आहे. म्हणजे जर नंबरमध्ये कम्पेअर करायला गेलो तर मला काय होतंय, सोपं होतंय. आता जर पाहिलं तर पुन्हा एकदा तुम्हाला चार ग्रुप दिलेत, पाचवा ग्रुप कोणता आहे हे तुम्हाला ओळखायला सांगितलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. याची सुरुवात बी ने होणार आहे, कारण जर तुम्ही इथं पाहिलं तर तीन वर्डमध्ये बी बी आलेला आहे. ओके, त्यानंतर बी एन, बी ओ आणि बी ओ, बी ओ म्हणजे ह्या खरं तर ह्या दोघांमध्येच कम्पेअर होणार आहे, कारण बी ओ बी ओ दोन्हीकडे सेम आलेले आहे. जनरली असंच होतं, म्हणजे साधारण तुम्हाला तिसरं लेटर फक्त कम्पेअर करावं लागतं. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला हा टॉपिक काय करायचा आहे, सॉल्व्ह करायचा आहे. इथून मग पुढे असणार आहे एक दोन तीन क्वेश्चन, चार पाच क्वेश्चन सॉरी दहापर्यंत मी घेतले आणि पुढचे पाच तुम्हाला शोधायचे आहेत. इथं जर पाहिलं तर सेम पॅटर्नने आपण शेवटचा क्वेश्चन सॉल्व्ह केला होता. इथे पाहिलं तर सेम पॅटर्न तुम्हाला लेटर मोजायचे, दोन ग्रुप करायचे, त्याची सुरुवात आणि याची सुरुवात या पद्धतीने तुम्हाला काय करायचे कम्पेअर करून सेम पॅटर्न तयार करायचा आहे. इथं पण पाहिलं तर पुन्हा एकदा पॅटर्नचं गणित तुम्हाला दिलेलं आहे. ओके, आणि या ठिकाणी पुन्हा लेटर आणि नंबर काय झालेले कंबाईन आलेले. तर या पद्धतीने तुम्हाला हे पुढचे पाच क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायचे. पहिले ह्या टोटल आपल्या लेक्चरमध्ये पंधरा क्वेश्चन होते, त्यातले दहा मी सॉल्व्ह केले, पुढचे पाच सेम आहेत, सेम पॅटर्ननी तुम्हाला प्रश्न विचारले जातात म्हणून ते तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिलेले आहे. या पाच प्रश्नांची शंभर टक्के प्रॅक्टिस करा आणि उत्तर कमेंटमध्ये टाका. ओके, कारण ते तुम्हाला हा टॉपिक जो आहे तुम्हाला तुमच्या एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. ओके, तर ह्या ठिकाणी आपले Reasoningचे ही हाय वेटेज ज्याला आहे तर ते टॉपिक कंप्लीट झालेले आहेत. आता याच्यापुढे आपण पाच टॉपिक आहेत का ज्यांना सेकंड हाय वेटेज ज्यांना दहापेक्षा जास्त प्रश्न विचारले गेलेले आहेत ते प्रश्न टॉपिक आता आपण कव्हर करणार आहोत. आणि त्याच्यानंतर मात्र बाकीचे टॉपिक आपण ज्याच्यावर कमी प्रश्न आहेत, दहापेक्षा कमी प्रश्न आहेत तर ते काही टॉपिक आपण कंबाईन करून एकाच लेक्चरमध्ये काय करणार आहोत, कव्हर करणार आहोत. कंबाईन म्हणजे सगळे नाही, दोन ते तीन सेम पॅटर्नचे जे टॉपिक आहेत तर ते आपण एकाच लेक्चरमध्ये घेणार आहोत. तर पुढच्या एक पा <clears throat> साधारण दहा दिवसात आपली सिरीज कंप्लीट होणार आहे आज. तर या पद्धतीने चांगला अभ्यास करा. आधी मॅथचे सगळे टॉपिक टाकलेले आहेत आपण, ते नीट एकदा पहा, त्यांचा बारकाईने अभ्यास करा आणि चांगला पेपर द्या. Okay, all the best, bye bye.